हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे की टीम बी जिला फक्त पिकनिकला आले असं जे सारखं सारखं हिनवलं गेलं, त्या टीम बीने आता गेम चांगलाच उचलून धरलेला आहे. टीम बीला बरोबर गेम समजलेला आहे. फक्त ॲग्रेशन करून हा जो खेळ आहे तो खेळायचा नाही आहे. म्हणजे जे टीम ए जी आहे ती फक्त ॲग्रेसिव्हली खेळते आणि टीम बी जी आहे ती डोकं वापरून खेळते, हे कालच्या एपिसोडमधनं आपल्याला लक्षात आलेलं आहे. तर सत्याचा पंचनामा हा जो टास्क बिग बॉसने दिलेला आहे खेळायला, आणि biggboss असं अपेक्षा करतात की इथले लोक जे आहेत, बिग बॉसमधले जे सदस्य आहेत ते सत्य बोलणार आहेत. म्हणजे हे जे आहे खूप मोठं जे आहे एक इल्युजन आहे की बाबा या घरामध्ये राहून लोक सत्य बोलणार आणि ते पण सगळ्यांच्या समोर. आणि हा सत्याचा पंचनामा हा जो टास्क आहे, हा टास्कच ॲक्च्युली असा होता की सगळ्यांचे जे चेहरे आहेत, खरे चेहरे समोर आणणारा हा असा टास्क होता. हा टास्क खूप छान पद्धतीने खेळला जाऊ शकत होता आणि टीम बीने जो आहे तो चांगला खेळलेला आहे. पण टीम एने जे आहे ना, जे चिडका लिंबू जे म्हणतात ना, चिडका लिंबू, तसं त्यांनी हा खेळ खेळलेला आहे की प्रत्येक गोष्टीला नकार, प्रत्येक गोष्टीला नकार. आणि त्यामुळं काय झालेलं आहे की कुणालाच करन्सी मिळालेली नाही आहे. आणि शेवटी biggboss आता काहीतरी शिक्षा या लोकांना देणार आहेत. काहीतरी लॉजिकली हा गेम खेळण्याची गरज होती, परंतु टीम एने बिलकुलच लॉजिक वापरलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीला निकीने आधीच ठरवून ठेवलेलं आहे की प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायचं. मग बिग बॉसने काहीही तिकडे सेंटेन्स देऊ दे, काहीही म्हणू दे, प्रत्येक गोष्टीला डिसॲग्री करायचं असं यांनी ठरवूनच हा गेम जो आहे तो खेळलेला आहे. आणि अरबाज आणि निक्कीचं हे जे रिलेशन आहे किंवा जे सो कॉल्ड कपल म्हणून जे प्रेझेंट ते करतायत ते किती तकलादू आहे हे पण आज आपल्याला कळालं आहे की दोघं जे आहेत फक्त कॅमेरासमोर प्रेक्षकांना उल्लू बनवतायत. म्हणजे प्रेक्षकांनी सुद्धा समजून घ्या की हे जे आहेत प्रेक्षकांना चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न करतायत, फक्त प्रेझेंट करतायत कॅमेरासमोर. हे प्रेक्षकांनी लक्षात घ्या की कपल गेम जो खेळतायत हे आज आपल्याला समजलं की हे दोघांचं जे आहे बिलकुल पटत नाहीये, तरी पण फक्त प्रेक्षकांना एक एंटरटेनमेंट मिळावं म्हणून हे खोटं खोटं नाटक यांचं सुरू आहे. तर कालच्या एपिसोडमध्ये सुरुवातीला आपण पाहिलं की पॅडी जे आहे ते सुरुवातीला खुर्चीवर बसलेले आहेत, जे पंचनामा करायचा आहे त्याच्यामध्ये पॅडींना असं biggboss सांगतात की आपला खेळ जो आहे तो अंकिता, डीपी आणि अभिजित यांच्यावरती अवलंबून आहे, म्हणजे त्यांचा स्वतःचा खेळ नाही. तर याच्यावरती सत्य आहे की असत्य आहे हे सांगायचं होतं आणि पॅडींनी जे आहे ते सांगितलं की हे सत्य आहे. आणि टीम बी जे आहे ते त्यांनी डिसॲग्री केलेलं आहे, म्हणजे ते ॲग्री करतात की बाबा पॅडींचा एक खेळ आहे, ते व्यवस्थित इंडिपेंडंट खेळतायत, हे टीम एने ॲग्री केलेलं आहे.
आणि जान्हवी म्हणते की ते त्यांच्या स्वतःच्या डोक्याने खेळतात बरं का. म्हणजे किती हे जान्हवी दोन तोंडाची आहे की इकडे पाठीमागे त्यांना काय काय बोलत असते प्याडी दादांना आणि आता इथे समोर म्हणते की नाही ते स्वतःच्या डोक्याने खेळतात. आणि इकडे आपण पाहिलं की अरबाज आणि निक्की जे आहे की अरबाजने जे आर्याच्या ज्या बॅटरी जी टाकली होती तिच्या माईकमध्ये आणि त्याच्यावरनं निक्कीचा आणि त्याचा दोघांचा जो वाद सुरू आहे तो आपल्याला आज पुन्हा दिसला इथे की अरबाजने का बॅटरी टाकली म्हणून ही जी निक्की आहे ती त्याच्यावरती ओरडत आहे, नाराज आहे, भांडण करत आहे. त्यानंतर खुर्चीवर बसायची जी वेळ होती ती होती जान्हवी मॅडमची. आणि जान्हवी मॅडमला जे सगळ्यांना माहिती आहे जी गोष्ट तीच बिग बॉसने सांगितलेलं आहे की निक्कीची सावली आहे, स्वतःचं असं अस्तित्व नाही. त्याच्यावरती जान्हवी म्हणते की हे खोटं आहे. म्हणजे खरं तर तिने म्हणायला पाहिजे होते की हे खरं आहे, म्हणजे टीम बीने जे आहे ते सिद्ध केलं असतं की ही सावली नाहीये, परंतु तिने सांगितलं की खोटं आहे आणि त्यामुळं टीम बी जी आहे ती असहमत झालेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जान्हवी ही निक्कीची कॉपी करते, तिची सावली आहे, रितेश सरांनी स्वतः म्हटलेलं आहे आणि त्यामुळं पुन्हा झिरो करन्सी यांना मिळालेली आहे. आणि जान्हवी जी स्वतः एवढी ॲग्रेसिव्हली बोलत असते, इथे मात्र तिने गेम चुकवलेला आहे. तिने जर म्हटलं असतं की खरं आहे हे, तर टीम बीला ॲटोमॅटिकली असं सिद्ध करावं लागलं असतं की जान्हवी ही सावली नाही आहे. आणि जान्हवी जी आहे ती बाहेर येऊन काय तिचे ॲक्शन तुम्ही बघितली का, कशी हातवारे करती, कशी डोकं हलवती, कसे केस हलवती आणि काय काय ही मुलगी बडबड करत असती. पॅडीला सुद्धा बडबड करते, त्याच्या ॲक्टिंगवरती ही बोलते की बाबा ओव्हर ॲक्टिंग करतात आणि इथं घरामध्ये सुद्धा ओव्हर ॲक्टिंग चालू आहे वगैरे. आणि पॅडींच्या ॲक्टिंगवरती ही बोलतीये मुलगी, स्वतः हिने किती ॲक्टिंग केली आहे हे म्हणजे हिला कोणी ओळखत सुद्धा नाही खरं पाहिलं तर. पॅडी दादांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो आणि ही आजकाल आलेली मुलगी ही पॅडी दादांच्या ॲक्टिंगवरती बोलतीये. त्यानंतर अभिजित खुर्चीवर बसलेला आहे आणि त्याला सांगितलेलं आहे की पिकनिक गँग चालू असताना पिकनिक गँगमध्ये संभाषणातून उठून जातात, म्हणजे हे सिद्ध करण्यासाठी की हे पिकनिक गँगचा हिस्सा नाही आहेत. याच्यावरती अभिजित जो आहे तो सांगतो की हे खरं आहे आणि हे खरंच आहे. अभिजित एक दोन वेळा उठून गेलेला आपल्याला दिसलेला आहे. आणि टीम ए जी आहे वैभव तो असहमत म्हणून सांगतो आणि पिकनिक अजून चालूच आहे. वैभवला काय बोलायचं ते पण अंदाज लागत नाही, पिकनिक अजून चालूच आहे आणि परंतु जो अभिजित आहे तो उठून जात नाही असं त्याचं हे केलंय. आणि वैभव म्हणतो नाही गेला तो, कधीच नाही गेला. आणि शेवटी जान्हवी म्हणते नाही नाही आम्हाला रेड दाखवायचा आहे, म्हणजे तुमचं काही लॉजिक नाही तिथे, खरं असू दे खोटं असू दे पण आम्हाला असहमतीच दाखवायची. आणि मग हे जे आहे ते पुन्हा चूक म्हणून असहमत होतात आणि झिरो करन्सी इथे मिळालेली आहे. अभिजित पुन्हा बाहेर येऊन सांगतोय की तुम्ही हा तुमचा फेअर गेम आहे का, म्हणजे मी बाहेर येऊन त्या पिकनिक गँगमधनं बाहेर येऊन तुमच्याबरोबर बसलेलो होतो हे अभिजित सांगतोय आणि तुम्ही असा फेअर गेम खेळताय का.
त्यानंतर एलिना खुर्चीवर बसते. तिच्यासाठी वाक्य आहे की चुकीच्या गोष्टींवरती मत मांडायचं नाही म्हणून कोपऱ्यात जाऊन ही बसते. आणि एलिना याच्यावरती म्हणते की खोटं आहे. परंतु इकडची जी टीम बी आहे, अंकिता आणि अभिजित, ते सांगतात की एलिना जी स्वतः स्वतः थोड्या वेळापूर्वी असं म्हटली होती की जर मला ज्या गोष्टी पटत नाहीत त्यामुळं मी त्या निगेटिव्ह गोष्टी स्वतःमध्ये घेत नाही आणि मी साईडला जाऊन बसते, कोपऱ्यात जाऊन बसते. आणि इथे जी आहे अंकिताने असहमती दर्शवलेली आहे आणि इथे परत 0 करन्सी यांना मिळालेली आहे. त्यानंतर अंकिता खुर्चीवर बसते. धनंजय व्यतिरिक्त आपला इतरांवर विश्वास नाही, हे जे आहे अंकिता खरं आहे म्हणते आणि खूप विचार करून तिने उत्तर दिलेलं आहे. म्हणजे बराच वेळ तिने विचार केला की याचा काय परिणाम होईल आणि तिने खरं आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि पहा इथे हे जे लोक आहेत टीम एचे, म्हणजे आता पुन्हा याच्यावर पॉझिटिव्ह बोलायला सुरुवात केलेली आहे त्यांनी की बाबा नाही, अंकिताचा सगळ्यांवरती विश्वास आहे. म्हणजे इतर वेळी तर ते इतके त्यांना खेचण्याचा प्रयत्न करत असतात, पण इथे स्वतःचा हा गेम वाचवण्यासाठी जान्हवी डीपीला काय म्हणतेय बघा की खोलू का दरवाजा, म्हणजे बाहेर जायला. म्हणजे हिला काय डोअर कीपर म्हणून इथे ठेवलेलं आहे की काय जान्हवीला, की सगळ्यांसाठी एक दरवाजा खोलते ही आणि स्वतःसाठीच एक दिवस दरवाजा हिला खोलावा लागेल. आणि म्हणते की निक्की म्हणते की आम्ही 3 जणांना काढलं, म्हणजे हे biggboss कंट्रोल या दोघी जणीच करतायत असं मला वाटतंय, निक्की आणि जान्हवी, की याच लोकांना काढतायत, म्हणजे यांच्या टीममधनं 3 जणांना काढले. आणि मला असं वाटतं नेक्स्ट कंटेस्टंट या टीम ए मधनं जायला हवा. त्यानंतर वेळ आहे निक्की मॅडमची. निक्कीची चेअरवरती बसण्याची वेळ आहे आणि निक्की काहीतरी धमाका करणार, काहीतरी करणार हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. आणि निक्कीला आहे वाक्य की चूक झाल्यावर आपण मनापासून माफी मागत नाही, हे निक्की म्हणते की खोटं आहे. म्हणजे आपण पाहिलं निक्की रितेश सर सुद्धा म्हटलेले आहे की चुका करायच्या आणि त्याची माफी मागायची, आणि ती माफी जी आहे ती खरं तर खोटी माफी असते, कारण जर एकदा माफी मागल्यावर ती चूक पुन्हा पुन्हा माणूस करत नाही. पण ह्या खोटं खोटं माफी मागतात आणि पुन्हा त्याच त्याच चुका करतात. आणि वैभव इकडे तिची साईड घेतो की नाही नाही ती माफी मागते, आणि पॅडी दादा म्हणतात की मला नाही तिने माफी मागितलेली. पॅडी दादांचं तिचं जेव्हा भांडण झालं, जेव्हा त्याने कंटेनर जे हलवले होते त्यावेळेस तिने कुठलीही माफी मागितलेली नाही. आणि अभिजित सांगतो की आम्ही असहमत आहोत. अभिजित इथं पुढे त्या अभिजितला घातलेला आहे टीम बीने. आणि अभिजित सावंत याचा ग्रुप जो आहे तो अभिजितचा, तो त्याला समजावून घेत नाहीये. अभिजित वेगळ्या प्रकारचा गेम खेळण्याचा प्रयत्न करतोय की निक्कीबरोबर तो एक सॉफ्ट कॉर्नर आहे त्याचा, किंवा एक मैत्री मेंटेन करण्याचा प्रयत्न करतोय. आणि या टीम बीला हे मान्य नाहीये. अभिजितला प्रत्येक वेळी तिच्या विरुद्ध बोलायला ते सांगतात किंवा उभं राहा असं सांगतात. आणि अभिजित जे आहे असहमती दर्शवतो आणि मग निक्की जी आहे ते खूप चिडते अभिजितवरती की आता मी तुला कसं छळते ते ते बघ. बाहेर येऊन पण निक्की जी आहे ते धिंगाणा घालते की मी आता ड्युटी नाही करणार.
आणि इकडे आपण पाहिलं की निक्की जी आहे ती अभिजित सावंतला येऊन त्याच्याशी भांडण करते की मी माफी मागत नाही का. अभिजित सांगतो की तू माझी माफी मागते, परंतु तो स्वतःबद्दल सांगतो की हा ग्रुपचा डिसिजन होता. आणि जान्हवीला काहीतरी कारणच हवं असतं. ती म्हणते की मी आता अभिजित माझ्या डोक्यात गेलाय आणि तू त्याच्याशी बोलणार असशील तर मी तुझ्याशी बोलणार नाही, असं ती निक्कीला सांगते. आणि तू माझ्या मैत्रिणीबद्दल कुणी बोललेलं मला आवडणार नाही. म्हणजे जान्हवी मॅडम इथं खूप मैत्री जपतायत, खूप माणुसकी आहे या जान्हवी मॅडमला, हे आपण सगळेजण पाहतोय. आणि इथे निक्की आणि अरबाजचं पण पुन्हा आपण बघितलं की इथे अभिजितवरनंच भांडण सुरू झालेलं आहे की निक्की आणि अरबाज. तर निक्की म्हणते की तू माझ्याशी नीट बोलायचं. इथे अरबाज पण चिडलेला आपल्याला दिसतोय, त्याचा जो अँगर इश्यू आहे तो बघा आपल्याला दिसतोय समोर आलेला. आणि इकडे अरबाज जो सांगतोय की आता माझ्या तोंडातून एक पण शब्द मी बोलणार नाही जेव्हा या दोघांचं म्हणजे अभिजित आणि निक्कीचं काहीतरी चालू असणार आहे तेव्हा. आणि इकडे अभिजित त्याच्या टीमला सांगतोय की तुम्ही मला असं कमी दाखवण्यासाठी अशा परिस्थितीत टाकतात. आणि इथं अंकिता आणि हे सगळेजण अभिजितवरतीच थोडंसं वादावादी करतायत आणि अभिजित म्हणतो की उगाच तुम्ही वाद बनवलेला आहे या गोष्टीचा. आणि इकडे अभिजित सांगतोय की तुम्हाला तुमच्या टीम मेंबरच्या मताचा रिस्पेक्ट तुम्ही ठेवू शकत नाही. अंकिता पण खूप जो कांगावा करतेय की बाबा आता आर्या आणि मी भांडणार आहे जेव्हा निक्कीशी आम्हीच भांडणार आहे. नंतर वर्षा मॅडम ज्या आहेत त्या खुर्चीवर बसतायत आणि निक्कीशी वाद घालण्याचं सोडल्यापासून आपला गेम संपलेला आहे. तर वर्षा मॅडम याला खरं म्हणतायत. आणि आपण पाहिलं की निक्कीची जे इन्स्टंट रिॲक्शन होती की ती म्हणते की मी सहमत आहे. म्हणजे निक्कीने स्वतःच्या टीमचा पण विचार केलेला नाही, तिला टीम म्हणजे ती एकटीच आहे. आणि हे आपण वारंवार पाहिलेलं आहे की निक्कीसाठी टीम म्हणजे ती एकटीच आहे आणि तिने लगेचच सांगितलेलं आहे की मी सहमत आहे आणि मी घरात नसेल तर वर्षाचं काहीच अस्तित्व नाही आहे. आणि इथे तिची टीम जी आहे तिच्यावर चिडलेली आहे. निक्कीने बटन दाबून सुद्धा जी टीम आहे ती चिडलेली आहे आणि वैभव पण चिडलेला आहे की आम्हाला काही व्हॅल्यू आहे की नाही आणि मला नाही पटत हे हिचं म्हणणं वगैरे. जान्हवी पण तिच्यावर जी आहे ती चिडलेली दिसते आणि यांना कळून चुकते की बाबा या टीममध्ये फक्त निक्कीच आहे, बाकी कुणाचंही काही अस्तित्व नाही आहे. आणि त्यानंतर पुन्हा ते निक्कीला कन्व्हिन्स करून जे आहे रेड बटन दाबलेलं आहे या लोकांनी. वैभवला इथं थोडंसं रिअलायझेशन झालेलं आहे. तो अरबाजला म्हणतोय की यानंतर निक्कीला मी काहीही फेवर करणार नाहीये. ही जान्हवी बाहेर येऊन किती बडबड करते पाहिले का, दम नाही पुढे येण्याचा. आणि पॅडीला सुद्धा ओव्हर ॲक्टिंग करून दमले असं म्हणतेय. आणि पॅडी तिकडे बोलतोय की बाबा हे एकाच इंडस्ट्रीमध्ये आपण आहोत, म्हणजे तो तिकडे डिस्कस करतोय, तर हिने थोडंसं बोलताना विचार करायला हवा. आर्या जाऊन जान्हवीशी बोलते की तू कुणाच्या ॲक्टिंगबद्दल बोलतीये, करिअरबद्दल काही बोलायचं नाही इथे, इथं घाण करायची नाही. आणि आपण बघितलं की पॅडी जे आहे ते आर्याला तिथनं घेऊन जातात.
वैभवला पुन्हा आज बिग बॉसने जे आहे ते त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वैभवला खुर्चीत बसल्यावर तू कमकुवत खेळाडू आहात असं विचारण्यात येतं, त्यावेळेस वैभव खोटं आहे म्हणतो, कारण खरं आहे म्हटलं तरी त्याचा प्रॉब्लेम आहे, खोटं आहे म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. आणि इथे पॅडी आणि हे सगळेजण त्याला कमकुवत खेळाडू आहे म्हणून सिद्ध करतात, कारण तो जो आहे जेव्हा अपोजिट टीम अरबाजच्या विरुद्ध खेळण्याची वेळ आली त्यावेळेस त्याने स्वतः जे आहे गद्दारी जी केलेली आहे त्यामुळे तो कमकुवत आहे असं इथे डिस्कस झालेलं आहे. वैभव चिडतोय आणि तुमच्यात दम नाही, पट्टू आहात वगैरे असं असं बघतो तुमच्याकडं. आणि एलिना जी आहे ती त्याला थांबण्याचा प्रयत्न करते, इग्नोर कर म्हणतीये. आणि वैभवचं बघितलं खूप चिडलेला आपल्याला दिसतोय, कमकुवत खेळाडू आहे. कमेंट्समध्ये पण आपण बघितलं प्रेक्षकांच्या की तो कमकुवत खेळाडू आहे म्हणून आले. आणि वैभव खूप नाराज आहे आतून, त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय ते सगळं. आणि परंतु त्याला त्याचा गेम जो आहे तो चेंज करण्याची आवश्यकता आहे. डीपी दादांना बोललं जातं की आपण आर्याचा तिरस्कार करता कारण ती ग्रुपचा खेळ बिघडवत आहे आणि डीपी जे आहे ते खरं आहे म्हणून सांगतात. आणि वैभव जे आहे ते हे गोष्ट खोटी आहे असं सिद्ध करतो. आणि इथं धनंजय जे आहे ते तिथं आपण कॉमेडी करताना दिसत आहेत की बाबा मी खरंच आर्याचा तिरस्कार करतो, ही ग्रुपचा खेळ जो आहे तो बिघडवत आहे. आणि ग्रुप ए जो आहे तो वारंवार सिद्ध करतोय की बाबा त्यांनी ज्या गोष्टी बोलल्या त्याच ते खोटं सिद्ध करण्याचं करतायत, कारण टास्कच तसा आहे हा. त्यानंतर टीम ए मधनं सूरज येतोय आणि आपल्याला खेळ कळत नाही असं biggboss जे वाक्य देत आहे त्याच्यावरती सूरज खरं आहे म्हणतात. आणि खरं तर टीम बी जी आहे असहमती इथे दर्शवलेली आहे टीम बीने की सूरजला सांगितलेला गेम कळतो आणि त्याला त्या स्वतःच्या याच्याने तो इंडिपेंडंट खेळतो असं टीम बीने सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं पुन्हा जे आहे ते सगळ्या टीम्सला झिरो करन्सी मिळालेली आहे आणि याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगायला लागतील असं जे आहे बिग बॉसने सांगितलेले आहेत. आणि अंकिता म्हणते की आपण जे केलं ते बरोबर आहे, उद्या आपण फेस करू. आणि निक्की इथे अरबाजला सांगते की मी एक माणूस आहे आणि माझी पण गडबड होऊ शकते. त्यानंतर आपण पाहिलं की अरबाज, पुढारी आणि वैभव यांच्यामध्ये डिस्कशन चाललेलं आहे की आपला जर ग्रुप फुटला तर ते स्ट्रॉंग होतील आणि मग आपण एक एक करून बाहेर जाऊ असं अरबाज सांगतोय सगळ्यांना. आणि जो पुढारी आहे तो पण ॲग्री करतो की निक्की तशीच आहे वगैरे. वैभवला पण रिअलाईज झालेलं आहे की इथं या ग्रुपमध्ये फक्त निक्कीचंच चालतेलं आहे. त्यानंतर आर्या आणि डीपी दादांची कॉमेडी आपण पाहिले की जेवणासाठी जे आहे ए टीमचा माज आहे, म्हणजे आज ए टीमचा माज यांनी उतरवलेला आहे आणि त्यांनी सिद्ध केलेलं आहे की हे लोक जे आहेत ते डोक्याने खेळत आहेत. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहूयात की biggboss आता यांना काय शिक्षा देणार आहेत, कारण हे जे खेळलेले आहेत हा टास्क तो खरं तर काहीच लॉजिकली खेळलेले नाही आहेत किंवा खरं खोटं जे पूर्ण त्यांनी गंडवलेलं आहे प्रेक्षकांना पण आणि बिग बॉसला पण. तर आता यांना काय शिक्षा मिळते ते आपण पाहूयात. आणि तुम्हीसुद्धा आपल्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हे एंटरटेनमेंट जे आहे ते असंच चालू राहू द्या. नमस्कार, धन्यवाद.